मार्च महिन्यामध्ये पीडित महिला व तिची मुलगी हे संगमनेर येथे मुलीच्या शिक्षणासाठी आले. तलाठी मच्छिंद्र राणे यांच्या बिल्डिंगमध्ये रूम भाड्याने घेतली. ठरल्याप्रमाणे पंचवीस हजार रुपये डिपॉझिट व पाच हजार रुपये भाडे हे मच्छिंद्र रहाणेकडे दिले होते. रूम भाड्याने घेताच तलाट्याने एकटी महिला असल्याचा फायदा घेऊन रात्री बेरात्री मेसेज करणे, लज्जा उत्पन्न होईल असे मेसेज, दरवाजा वाजवणं असा घाणेरडा प्रकार तलाट्याच्या माध्यमातून होऊ लागला. एकटी महिला असल्या कारणाने एवढ्या रात्री काय काम आहे असे विचारणा केली असता मी आत येऊन सांगतो असे उत्तर दिले. त्या महिलेने दरवाजा उघडला नाही म्हणून संतापाच्या भरात तलाट्याने दरवाजा लाता काठ्या मारून एकटी महिला घाबरली. हा प्रकार काही लोकांच्या लक्षात येताच तलाट्याने त्यातून पळ काढला. बायको पत्नीला सांगितला व पैसे परत मागितले असता त्यांनी मी आहे ते येथे परत कधी येणार नाही, तुम्ही काळजी करू नका असे तलाट्याच्या बायकोने आश्वासन दिले. तलाट्याची पत्नी संतापली व तलाट्याला सक्त ताकीद दिली. पण मग जर त्या तला महिलेकडे असलेले पुरावे कोणाच्या हाती लागले तर आपली इज्जत जाईल. म्हणून तलाठी आणि त्याच्या पत्नीने एक योजना आखली आहे. पैसे देऊन आकाश उर्फ पप्पू गोडगे याला सुपारी दिली व तो मोबाईल चोरी करून आणायला लावला व त्या फोनची योग्य प्रकारे विल्हेवाट लावण्यास सांगितले. मग आकाश उर्फ पप्पू गोडगे याने पीडितेला धमकावले व तलाट्याने सांगितल्याप्रमाणे पप्पू गोडगे याने मोनिका महाजन या महिलेला सुपारी देऊन तिला ते काम करण्यास सांगितले. तलाट्याची पत्नी आणि मोनिका महाजन व इतर दहा बायकांनी पीडित महिलेच्या घरावर हल्ला चढविला व मारहाण केली. मोनिका महाजन हिने पुरावा असलेल्या मोबाईल फोन व गळ्यातील गंठण चोरी केली. घाबरलेली महिला धावत पळत पोलीस स्टेशनला पोहोचली व पोलीस पाठवण्यास सल्ला दिला. पण या प्रकरणात दोन पुरुष पोलिसांनीच त्या सुपारी घेऊन आलेल्या महिलांना पळून जाण्याचा सल्ला दिला. पीडित महिला तक्रार देण्यासाठी दुपारी तीनच्या दरम्यान सुमारास जाते व तिला तांत्रिक अडचण आहे असे सांगून रात्री एक वाजेपर्यंत थांबवले गेले. पीडित महिला तक्रार देण्यासाठी कशी गेली याचा जाब विचारण्यासाठी आकाश उर्फ पप्पू गोडगे एक सराईत गुंड हा पाच साथीदारांसोबत सशस्त्र आला असता पीडित महिलेने लगेचच उशिरा पोलीस स्टेशनला धाव घेतली व पप्पू गोडगे व गुंडाविरोधात तक्रार द्या असे वारंवार सांगितले. तेव्हा पीडितेची तक्रार न घेता तलाठी व त्याच्या बायकोची तक्रार दाखल करून घेतली. हे सम हे समजताच एक व्यक्ती पोलीस तक्रार दाखल का करून घेत नाही हे बघण्यासाठी गेले असता त्याला तलाठी व पत्नीने त्या व्यक्तीबद्दल मनात राग धरून त्या व्यक्तीवर तलाठीच्या पत्नीला मारहाण केली असा खोटा गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली व पीडित महिलेवर देखील गुन्हा दाखल करण्यात आला. सात वर्षाचा आत शिक्षा असेल तर पुराव्यानिशी नोटीस न देता अटक करण्याचा अधिकार पोलिसांना नसताना त्या व्यक्तीचा मानसिक छेड करण्यात आला. पप्पू गोडगेने पीडितेच्या नावाची सोशल मीडियावर ब्लॅकमेलर म्हणून अशी बदनामी केली. अन्याय होऊन देखील खोट्या केसेस दाखल केल्यामुळे ती मनातून खचून गेली. वारंवार विनवण्या केल्यानंतर पोलिसांनी राजकीय हस्तक्षेपानंतर तक्रार दुसऱ्या दिवशी दाखल केली. पीडित महिलेच्या सांगण्याप्रमाणे तक्रार दाखल केली नाही व जर S C S T act नुसार दाखल करायची असेल तर अर्ज करा, मग विचार करू असे सांगण्यात आले. जिल्हा व सत्र न्यायालयाने तलाठी मच्छिंद्र राणेचा जामीन अर्ज नामंजूर केला. न्यायालयाचा निर्णय समजताच तलाठी मच्छिंद्र राणे हा काही दिवस फरार झाला. काही दिवसापूर्वी जिल्हा व सत्र न्यायालयाने पीडितेचा अटकपूर्व जामीन मंजूर केला. हे प्रकरण लक्षात येताच भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा उपाध्यक्ष तसेच वंचित बहुजन आघाडीचे सल्लागार गौतम दादा पगारे यांनी पीडित महिलेला घेऊन गुन्हेगारावरती S C S T act नुसार गुन्हे दाखल करा असे पोलिसांना ठणकावून सांगितले. पण पोलिसांनी फक्त आश्वासन दिले. गौतम दादांनी आम्ही पीडितेच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत असे माध्यमांसमोर सांगितले व न्याय मिळेपर्यंत हा लढा चालूच राहणार अशी ग्वाही. शब्द दिल्याप्रमाणे पोलीस अधीक्षक कार्यालयाला जाऊन वरिष्ठा वरिष्ठांची भेट घेतली व घडलेला प्रकार पोलीस अधीक्षकांच्या निदर्शनास आणून दिला व S C S T act नुसार गुन्हा दाखल करावा असे निवेदन दिले. तसेच कलेक्टर यांना भेटून घटनेची माहिती दिली व कारवाई करण्याचे निवेदन दिले. अहिल्यानगर प्रसार माध्यमांसमोर न्याय मिळेपर्यंत थांबणार नाही हे दाखवून दिले. गौतम दादांच्या प्रयत्नामुळे सदर केस ही अतिरिक्त पोलीस अधीक्षकांच्या निदर्शनाखाली घेतली गेली. पण स्थानिक पोलिसांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेतले नाही व एस सी एस टी नुसार गुन्हा नोंदविला नाही. हे प्रकरण समजता स्वराज्य संविधान सेना पॅन्थर सुशीलबाई जाधव यांनी संगमनेर पोलीस ठाण्यात ठिय्या मांडला. पोलिसांना कायद्याची भाषा शिकून S C S T act नुसार गुन्हा नोंदविण्यात आला. पोलिसांनी S C S T act नुसार गुन्हा नोंदविल्यानंतर सर्वत्र या प्रकरणाची चर्चा झाली. जर लढण्याची तयारी असेल तर मदतीचे हात भक्कम असतील तर विजय मिळवता येतो. समाजाच्या लेकीच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिल्याबद्दल गौतम दादा पगारे, पॅन्थर सुशीलभाई जाधव यांचं मनपूर्वक.
आभार. तरी या प्रकरणाचे मुख्य आरोपी तलाठी मच्छिंद्र राणे व पत्नी यांना अटक कधी होईल याकडे सगळ्यांचे लक्ष लागले. संशय व्यक्त होईल अशा गोष्टी पोलीस स्टेशनला तांत्रिक अडचण ही फक्त पीडितेची तक्रार नोंदवून घेण्यातच कशी होते? तलाठी पत्नीची तक्रार लगेचच कशी केली जाते? आकाश उर्फ पप्पू गोडगे हा तलवारी व गुंड घेऊन आला, ती तक्रार का घेतली नाही? आकाश उर्फ पप्पू गोडगे हा गुंड घेऊन आला, त्याची सीसीटीव्ही फुटेज कुठे गायब झाली? पोलिसांनी गुंड महिलांना पोलिसांनी गुंड महिलांना का पळवून लावले? पीडितेचा फोन अजूनही कसा सापडला नाही? तलाट्याला जामीन नामंजूर झाला होता तरी त्याला अटक का केली नाही? या गुन्ह्यात पोलिसांना पुराव्याशिवाय नोटीस न देता अटक करण्याचे अधिकार नाही, अशा गुन्ह्यात जेलमध्ये का ठेवले? वारंवार अर्ज करून देखील बदनामी S C S T act नुसार गुन्हा दाखल का केला नाही? अशा विविध प्रश्नात पोलिसांनी गुंड महिलांना का पळवून लावले? पीडितेचा फोन अजूनही कसा सापडला नाही? तलाट्याला जामीन नामंजूर झाला होता तरी त्याला अटक का केली नाही? या गुन्ह्यात पोलिसांना पुराव्याशिवाय नोटीस न देता अटक करण्याचे अधिकार नाही, अशा गुन्ह्यात जेलमध्ये का ठेवले? वारंवार अर्ज करून देखील बदनामी S C S T act नुसार गुन्हा दाखल का केला नाही? अशा विविध प्रश्नांचे विचार जनतेच्या मनात चालू आहे.